मी हर्षल दिंडे, PCB today मध्ये आपलं स्वागत आहे. मुळात अवकारीका हा शब्द ऐकल्यानंतर तुम्हा आम्हाला पटकन समजणार नाही किंवा सांगता येणार नाही. मात्र अवकारीका हा मराठी चित्रपट येतोय, 1 ऑगस्टला तो रिलीज होतोय. स्वच्छता, स्वच्छता कामगार आणि पर्यावरणाशी हा चित्रपट निगडीत आहे. तर या चित्रपटाची पूर्ण टीम आपल्या सोबत आहे. त्या चित्रपटाचे दिग्दर्शक अरविंद भोसले sir, actor रोहित पवार sir, Priya Kusumkar, विनोद कुरुंगले, पूजा वाघ, वैभवी कुटे, उन्नती माने. तर सर, सुरुवात मी तुमच्यापासून करतेय. अरविंद सर, मला सांगा, अवकारीका हा शब्द मुळात ह्या शब्दाचा मागचा अर्थ सुद्धा आणि ही कन्सेप्ट तुम्हाला कशी सुचली?
अवकारिकाचा ऍक्च्युली तो एक संस्कृत वर्ड आहे अवकारिका. त्याचा अर्थ होतोय कचरा पेटी. मुळात ही कन्सेप्ट अशी आहे की स्वच्छता हा विषय आत्ताच्या घडीला फार महत्वाचा आहे, कारण हा प्रेझेंट सिच्युएशनला आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी फार केअरलेस ॲटिट्यूड खूप जास्त आहे. आणि चित्रपट असं एक माध्यम आहे, कारण बऱ्याच डॉक्युमेंटरी झाल्यात, बरेच काही जनजागृतीच्या बऱ्याच गोष्टी झाल्या आहेत. मला वाटतं चित्रपट जर स्वच्छतेवर असेल तर तो खूप लोकांपर्यंत पोहोचेल असं मला वाटलं. त्यामुळे मला वाटलं की ह्या कन्सेप्टवर जास्त काम केलं पाहिजे. ऑलरेडी माझ्याकडे 7-8 कन्सेप्ट ऑलरेडी आहेत, पण मी म्हटलं की ह्याच्यावर काम करत गेलो. मला वाटतं स्वच्छता आणि स्वच्छतेच्या संदर्भातील एखादा शब्द फार महत्वाचा आहे, कारण टायटल कॅची असणं गरजेचं आहे. त्यामुळे याचा शोध सुरू झाला आणि तिथून अवकारिका हा जनरेट झालेला आहे.
की म्हणजे आता स्वच्छता आणि स्वच्छता कामगार, तुम्ही त्याच्या मागे हा मूवी यायच्या आधी किंवा ह्या सगळ्या गोष्टी घडायच्या आधी ह्याच्या मागे तुमचा स्ट्रगल खूप असणार आहे, त्याच्यावरचा अभ्यास खूप असणार, तर लोकांपर्यंत तुम्ही पोहोचला असाल, तर तो अनुभव कसा आहे तुमचा?
ऍक्च्युली स्ट्रगलचा असा विषय की जेव्हा माणूस स्वतः स्ट्रगल करतो की दुसऱ्यांचा स्ट्रगल समजून घ्यायला जास्त वेळ लागत नाहीये. मी स्वतः CA असल्यामुळे मला माहिती आहे माझं बॅकग्राऊंड फार वेगळं आहे. मी त्या कॅटेगरीतून आलेलो आहे, त्या स्ट्रगलमधून आलेलो आहे. तर फार जवळून ते ह्या गोष्टी बघायला ऍक्च्युली सगळ्यांना दिसतं. असं काय मी काय वेगळं पाहिलं असं काहीच नाहीये. बरेच लोक आपल्या दररोज आपल्या समोर सफाई कर्मचारी दिसतात, ते कचरा कलेक्ट करणारे बरेच जण दिसतात. ते हे दिसत असताना काय होतं की मला असं वाटलं की हे आपण काही करू शकतो का, म्हणजे असं नाही की फार मी इमोशनली गेलो किंवा व्यथेनुसार गेलो वगैरे. मला असं साधं वाटलं की आपण यांच्या काही सिनेमा बनवू शकतो का स्वच्छतेवर, आणि त्याला रिलेट करण्यासाठी कसं असतं, एखादा सिनेमा जर बनत असेल ना तर त्याला एक नायक लागतो.
आता पर्यावरण, स्वच्छता, कचरा, सफाई याच्यावर शेवटी नायक कोण? मला वाटतं बेस्ट सफाई कामगार हा एक नायक होऊ शकतो. त्याच्यामुळे त्याच्या अवतीभोवती हा सिनेमा सुरू झाला आणि हा प्रवास सुरू झाला. आणि मला वाटतं की त्यातले जे प्रॉब्लेम्स शोधण्यासाठी काही प्रॉब्लेम आपल्याला दिसतही होते, आपल्याला बघतोय पण बऱ्याच ठिकाणी ज्या घडामोडी त्यांच्यावर घडतात, म्हणजे हप्त्यात कोणतरी त्यांना कोणतरी बोलतं, कोणतरी वरडतं, कोणतरी काही, म्हणजे त्या हीनता म्हणू शकत नाही, पण बघतो त्या नजरेने नीट बघत नाहीयेत की बाजूने म्हणजे त्यांना क्रॉस करून जाणे, त्यांना बायपास करून जाणे, ह्या गोष्टी बऱ्याच गोष्टी होतात ते. मग अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी मला वाटलं की आपण मांडूया, त्याची व्यथा मांडूया, त्याला जे वाटतंय स्वच्छताबद्दल ते मांडूया. त्यामुळे हा सिनेमा त्यांच्यानुसार म्हणजे त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू घेऊन गेलो. आणि त्यासाठी म्हणजे गेली 5 वर्ष मी या सिनेमावर अभ्यास करत होतो. आणि 2 वर्ष डेफिनेटली रोहित आणि मी लिटरली 2 वर्ष आम्ही फिरतोय. म्हणजे मला वाटतं की मी 10,000च्या वर डेफिनेटली सफाई कामगारांना स्वतः भेटलेलो आहे.
रोहित सर, तुम्ही सांगा की तुमचा अनुभव कसा होता या चित्रपटामध्ये?
ॲक्च्युली फिल्मवर काम करत असताना जेव्हा फर्स्ट स्क्रिप्ट लिहिली होती तेव्हा सरांनी मला फिल्मबद्दल सांगितलं आणि गेल्या 5 वर्ष, जसं सरांनी सांगितलं, 5 वर्षापासून आम्ही फिल्मवर पूर्ण मेहनत करतोय. ते डिटेलिंग जे काम आहे, त्यांचा जो काम आहे त्याच्यावर डिटेलिंग करतोय, जे त्यांना होणारा त्रास आहे त्याच्याबद्दल आम्ही हे सांगतोय, स्वच्छता किती महत्वाची आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्या फिल्ममध्ये एक भूमिका केली आहे मी, जो स्वच्छता योद्धाची भूमिका आहे, जो गटर नाले हे सगळं साफ करत असतात आणि भूमिका करत असताना कुठेतरी स्वतःला तिथे पोहोचवणं, ॲज अन ऍक्टर तो न्याय देण्याचा तर कॅरेक्टरला प्रयत्न केलाय आणि खूप डेप्थ आहे. स्वच्छता ही सगळ्यांनी ठेवली पाहिजे आणि स्वच्छताबद्दलचं महत्व हे येणाऱ्या पिढीला कळावं, आत्ताच्या पिढीला कळावं आणि लोकांपर्यंत हे मेसेज इझिली कन्वे व्हावं. एंटरटेनमेंट पॉईंट ऑफ व्ह्यू खूप सुंदर फिल्म बनवली गेलेली आहे. खूप चांगले सिंगर्स आहेत फिल्ममध्ये. सुनिधी चौहान मॅम आहेत, कैलाश खेर सर आहेत, ज्ञानेश्वर मेश्राम सर आहेत आणि फिल्मचा बॅकग्राऊंड स्कोर आणि साऊंडचं काम अख्खं साऊथला झालंय. खूप पॉवरफुल इम्पॅक्ट फिल्म आहे. खूप एंटरटेनमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूनी मांडली गेलेली फिल्म आहे. फुल ऑफ पॅकेज फिल्म आहे. तर तुम्ही नक्की जाऊन 1 ऑगस्टला फिल्म बघा आणि लोकांपर्यंत ही मेसेज, स्वच्छताचा जो मेसेज आहे लोकांपर्यंत पोहोचवा.
प्रिया मॅम, तुमचा अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल. म्हणजे
पिक्चरमध्ये एक सामाजिक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. जो नायक आहे तर एक सफाई योद्धा मी म्हणेन, तर त्या योद्ध्याची जी पत्नी आहे तिची भूमिका मी करत आहे, जिचं एक छोटंसं कुटुंब आहे, कुटुंबामध्ये 2 मुली आहेत, आपल्या समोर बसलेल्याच आहेत, तर ती भूमिका मी साकारत आहे. एकंदरीत आम्ही आता सगळ्याच सफाई कर्मचाऱ्यांना भेटतोय, त्यांचे अनुभव जाणून घेतोय, खूप ग्राउंड लेवलवर येऊन त्यांच्याशी बोलतोय. इतक्या समस्या आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये, तर बोलायला गेल्यानंतर पहिलं तर त्यांना इतकी आपुलकी वाटते की आपल्याशी कोणीतरी इतकं छान प्रेमाने बोलायला आलंय. तर खूप त्यांच्या आम्हाला गोष्टी कळाल्या.
आणि मला असं वाटतंय की त्यांना आपल्याकडून फक्त एक आदर आणि त्यांच्याबद्दल थोडंसं प्रेम त्यांना जर आपण दिलं तर एवढंच त्यांना हवंय आपल्याकडून, बाकी काही नकोय. कचरा करतोय आपण आणि आपला कचरा ते सगळे उचलतायत आणि ते सगळं काम करत असताना, सफाईचं काम करत असताना आपणच समाजामध्ये त्यांना थोडी चुकीची वागणूक देतोय असं मला वाटतंय. आपल्या आजूबाजूनी जरी गेलं तरी आपण त्यांच्या जवळ उभेही राहत नाही. तर मला असं वाटतं हे न करता त्यांच्याकडे थोडं प्रेमाने त्यांना जर थोडी वागणूक दिली तर समाजावरती एक चांगला संदेश पोहोचेल आमच्या चित्रपटाद्वारे. तर नक्की सगळ्यांनी अवकारीका चित्रपट 1 ऑगस्टला चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा अशी मी सगळ्यांना विनंती करते.
पूजा मॅम, तुमचा पण अनुभव ऐकायला आवडेल आम्हाला. तुमचा त्या चित्रपटामध्ये असणारा रोल आणि तुम्हाला आलेले अनुभव आम्हाला ऐकायला आवडतील.
या चित्रपटामध्ये मी डॉक्टरची भूमिका केलेली आहे आणि जसं डॉक्टर आपण म्हणतो की त्यालाही एक कोविडच्या काळामध्ये आपण एक योद्धा म्हटलेला आहे, तसंच आरोग्याशी निगडीत ती एक व्यक्ती असते डॉक्टर, जसं ते त्याचं प्रतिनिधित्व करतात, तसंच आरोग्य जपण्यासाठी म्हणून सफाई कर्मचारी सुद्धा झटत असतो, तो सफाई योद्धा आपण असं म्हणू शकतो. बेसिकली कसं होतं की हा चित्रपट हा फक्त मनोरंजन करत नाही तर समाज प्रबोधन करतो. सध्याच्या काळामध्ये हे आता AIच्या जमान्यामध्ये हे सांगणं हे खरं तर थोडं खेदजनक गोष्ट आहे की आपल्याला हे लोकांना सांगावं लागतं की बाबांनो तुम्ही माणुसकीने वागा आणि समाजातल्या ज्या तुमच्या जबाबदारी आहेत की पर्यावरणाचा समतोल राखणं किंवा निसर्गाचा समतोल राखणं, आपल्या आजूबाजूची जागा स्वच्छ ठेवणं, हे सांगणं खरं तर खेदजनक आहे. पण या चित्रपटाच्या माध्यमातून हा एक I opener असू शकतो, हा चित्रपट एक माइलस्टोन असू शकतो. म्हणजे याला लहान मुलांपासून म्हणजे अगदी 5-6 वर्षाच्या मुलापासून ते अगदी 80-90 वर्षाचे आजी आजोबा सुद्धा एकत्र बसून बघू शकतात. त्याच्यातनं एक खूप सुंदर संदेश मिळू शकतो. आणि मला असं वाटतं की जसं वैयक्तिक स्वच्छता प्रत्येक व्यक्तीची जशी आवश्यक आहे, तसंच पर्यावरणासाठी म्हणा, समाजासाठी ही पण स्वच्छता राखणं ही तितकीच इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे याच्यातनं जो संदेश आम्हाला द्यायचा आहे लोकांना की जसं तुम्ही स्वतःची स्वच्छता राखता, जसं आपलं घर, आपला परिसर स्वच्छ ठेवणं ही जशी आपण आपली जबाबदारी मानतो, तसंच बाहेर गेल्यावर निसर्गाचा समतोल राखणं, नदी नाल्यांपासनं ते स्वच्छ ठेवणं, रस्त्यांच्या कडेला जे आपण आजकाल बघतो जी काही वाताहत झालेली आहे ती रोखणं सुद्धा काही अंशी प्रत्येकाला जमू शकतं. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण सरकारवर किंवा या सफाई कर्मचाऱ्यांना जबाबदार न धरता ते करणारे कुठेतरी आपणच असतो. सो आपल्यापासूनच ती सुरुवात केली तर कदाचित थोडा बहुत याला आळा बसू शकेल आणि यातच चित्रपटाचं यश असेल असं मला वाटतं. तर मला हे सांगायला नक्की आवडेल की या चित्रपटाचा भाग होणं हा एक फक्त मनोरंजन किंवा एक अभिनेत्री किंवा एक फेस आहे म्हणून मी चित्रपटाचा भाग आहे असं नाही, तर हा एक प्रकारचा सामाजिक चळवळ आहे आणि त्याचा मी एक भाग असणं म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि खूप प्रयत्न केलेले आहेत सगळ्यांनी याच्यासाठी.
विनोद सर, तुमचा अनुभव कसा होता?
ॲक्च्युली इथे येण्यापूर्वी, इंटरव्ह्यूला येण्यापूर्वीची एक गोष्ट सांगतो. मी आज दिवसभर माझ्या घरामध्ये पूर्ण सफाईचं काम करून आलेलो आहे आणि इतकं छान वाटतं ना, कोणालाच असं वाटत नाही की अस्वच्छता असावी किंवा सगळं घरामध्ये गोंधळ असावा. प्रत्येकाला असं टापटीपणा आणि स्वच्छता आवडत असते. म्हणजे मुळातच गोष्टी खूप साध्या आणि सरळ असतात. ॲक्च्युली आपणच त्याला अवघड करून ठेवतो. म्हणजे तुकाराम महाराजांचा अभंग आहे, तुका म्हणे सोपी केली पायवाट. ती आपणच मानवाने मुळात ती वेडीवाकडी करून ठेवलेली आहे. की जसं आता ताईंनी पण इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की फार काही द्यायचं गरज नाहीये, रिस्पेक्ट आहे. त्याच्यानंतर बाबा आपण आपली जी जबाबदारी आहे एक या देशाचा नागरिक म्हणून किंवा एका समाजाचा एक नागरिक म्हणून जे आपल्याला आपले कर्तव्य पार पाडायचे आहेत ना, ते सिनेमा त्याची फक्त जाणीव करून देतं. जसं की प्रबोधनाचा पण विषय निघाला होता थोड्या वेळापूर्वीच त्यांनी बोललं. खरं तर प्रबोधनाच्या चळवळी मुळात आता राहिल्यात की नाही हाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. पण हा सिनेमा मला असं वाटतं की एक प्रबोधनपर चळवळीतनं एक मेसेज पण देतो समाजाला की फार काही करायची गरज नाही, पण ज्या आपल्या जबाबदाऱ्या आहेत ना त्या आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडल्या तरी तुम्हाला असं काही फार मोठं करायची गरज नाही. आणि या सिनेमातनं मला असं वाटतं की मी स्वतः खूप छान पद्धतीने घडलोय, या सिनेमाने मला घडवलंय आणि हा सिनेमा खऱ्या अर्थानं कुटुंबासहित पाहायला खूप मजा येणार आहे, खूप आनंद मिळणार आहे. आणि बरेच माझे मित्र मला वारंवार विचारायचे की अरे अवकारीका म्हणजे काय, अवकारिकाचं काय, तो काय, त्याचा अर्थ काय, इथून सुरुवात होते. आणि सांगताना मलाही खूप आनंद वाटायचा. मी त्या सगळ्या प्रोसेसमध्ये इतका आनंद घेतलेला आहे की अवकारिका या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ कचऱ्याच्या पेटीला आहे. आणि हा सिनेमा आपल्या पिंपरी चिंचवडच्या पूर्ण परिसरामध्ये शूट झालेला आहे आणि याच्यामध्ये आपण सगळेजण दिसत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये मी कधीच म्हणजे असं सिनेमाचं कुठल्याच प्रिडिक्शन नाही करू शकत, पण मला असं स्वतःला वैयक्तिकरित्या वाटतंय की हा सिनेमा प्रत्येक माणसापर्यंत नक्कीच पोहोचेल. हा सिनेमा अतिशय सामान्य कामगारापासून ते उंचच्या उंच इमारतीमध्ये राहणाऱ्या माणसांपर्यंत हा सिनेमा पोहोचेल आणि हा सिनेमा येणाऱ्या काळामध्ये सर्वांपर्यंत पोहोचावा ही माझी इच्छा आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जितकी जास्तीत जास्त लोक आपण या सिनेमाला सहकुटुंब सहपरिवार बघायला जाऊ, कारण उत्तम कलाकृती आज मला असं वाटतं की फार दुर्मिळ होत चाललेली आहे. पण ही उत्तम कलाकृती माझे मित्र CA अरविंद भोसले यांनी साकारलेली आहे. त्यांनी लोकांपुढे आणण्याचा खूप चांगला एक प्रामाणिक एक चांगला माणूस म्हणून प्रयत्न केलेला आहे. तर निश्चित आपण सर्वांनी हा सिनेमा थिएटरला जाऊन बघावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
मुळात मी तुला विचारीन, आम्ही देशाचं भविष्य म्हणून बघितलं जातं, तुम्हाला ह्या प्रत्येक गोष्टीतून काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल, हा अनुभव तुमच्यासाठी खूप नवीन असेल, तर तू ह्या सगळ्यातून काय शिकलीस?
मला हे कळालं की म्हणजे सफाई कामगारांना खूप प्रॉब्लेम येतो आणि म्हणजे आपण कचरा करायला नाही पाहिजे, हे मला कळालं.
तुलाही मी तेच विचारेन की तुझा अनुभव कसा होता?
खूप छान. आणि मी सर्वांना हे सांगेल की प्लीज कचरा करू नका आणि जो आपण चिप्सचं पॅकेट जरी आपण बाहेर टाकला तरी तो आपण उचलायला पाहिजे, कचरा नाही करायला पाहिजे, तो डस्टबिनमध्येच टाकायला पाहिजे.
मुळात अवकारीका हा कन्सेप्टच इतका भारी आहे, इतका छान आहे, हे ऐकूनच म्हणजे प्रत्येक माणसाने तो जाऊन नक्की बघावा. अवकारीका खूप छान वाटलं, ते कन्सेप्ट खूप छान वाटली व त्यामागची तुमची मेहनत दिसतीये, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितली सगळी माहिती, त्यामागचे तुमचे कष्ट, आणि हा मूवी खरंच खूप म्हणजे खूप भारी आहे, मला खूप आवडलेला आहे आणि सगळ्यांना तो आवडेल. सगळ्यांपर्यंत तुम्हाला जो मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, लोकांपर्यंत पोहोचवायचा, तो नक्की पोहोचणार आहे. तुम्हाला जे हवं आहे ते लोकांकडून जे अपेक्षित आहे ते सुद्धा सक्सेस होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्यासाठी तुम्ही हे सगळं केलंय, कारण हा एक प्लॅटफॉर्म आहे लोकांपर्यंत आपला संदेश पोहोचवण्याचा आणि ते तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने केलंय मुळात, आणि लोकांचाही तसाच तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल. आणि पुढील वाटचालीसाठी आमच्या PCB team कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाटलं तुम्ही आलात आणि खूप छान, खरंच खूप छान आहे हे सगळं, आणि तुम्हाला जसं हवं तसं यश नक्कीच मिळणार आहे ह्या चित्रपटाला.
ऍक्च्युली फार अपेक्षा आहेत मीडियाकडून, कारण काय होतं, मीडियाचा अँगल जो आहे, आम्हाला वाटतं की ज्या उद्देशाने आम्ही या सिनेमासाठी उतरलोय त्याच उद्देशाने त्याच तळमळीने मीडियाने पण उतरावं आणि ह्या गोष्टी खरंच पोहोचवाव्यात, कारण ही फार गरज आहे महत्वाची. सिनेमाचा पूर्ण अवलोकन बघता जो कन्सेप्ट जी मांडली गेली त्याच्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटचेही अप्रुव्हल आलेलं आहे, सगळे कॉर्पोरेट्स त्यांनी दिलेले आहेत, लोगो पण वापरायला सांगितलं त्यांनी. त्यांनी म्हटलं आमचे गाणे जे असतील तुम्ही बिंदास वापरू शकता, आपल्या पोस्टरला लोगोही दिसेल तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचा, स्वच्छ भारतचा. त्यानंतर PCMC collaborate आहे फॉर the promotion purpose, PCMC कडून अधिकृत पत्र पण भेटलेलं आहे. असे बरेच संस्था कोलॅबरेट व्हायला सुरू झालेले आहेत, कारण त्यांनी सिनेमा बघितला, सिनेमाचा अर्थ बघितला, त्यांना कळलेलं आहे काही गोष्टी कशा आहेत वगैरे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट अशी आहे, यामध्ये अपडेट अशी आहे की सिनेमाला सध्या तेलुगू, कन्नड आणि हिंदीची ऑफर आहे डबिंगसाठी, कारण सिनेमाचं पूर्ण हे जे काम आहे, साऊंडचं काम पूर्ण साऊथला झालेलं आहे. हा फुल वेगळा सिनेमा आहे, मास्टरपीस सिनेमा आहे. मी असं म्हणतो की माझ्यासाठी हे लोकांसाठी, देशासाठी फार महत्वाची गोष्ट आहे आणि हा बघितलाच पाहिजे. आणि चांगली गोष्ट आणि अभिमानाची गोष्ट अशी की आपल्या एरियातून हा सिनेमा हा महाराष्ट्राला, देशाला, जगाला जाणार आहे. ही फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळ्यांनी बघावं आणि पिंपरी चिंचवडकरांनी तर भरभरून प्रतिसाद द्यावा. आणि अजून एक जबाबदारी आपल्यावर वाढली की हा सिनेमा आपल्या इथं बनलाय, त्यामुळे आपल्या इथं स्वच्छता ही खूप नीट असली पाहिजे. कारण आपले जे लोकेशन्स आहेत हे आपल्याला कळते, दिसतं, ते आपल्याला माहित आहेत. आपल्याला ते थोडासा त्याचा कुतूहल असणार की ह्या लोकेशनला शूट झालंय, त्या लोकेशनला, ते लोकेशन जे काही अदर एरिया हे स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्यामुळे ही आपली जास्त जबाबदारी आता या सिनेमानंतर वाढलेली आहे. मी विनंती करतो सगळ्यांना, सगळे जे प्रेक्षक असतील, सगळे पिंपरी चिंचवडकर, मी तर म्हणतो सगळा अख्खा महाराष्ट्र, इव्हन भारतही म्हणेल की हा सिनेमा नक्की बघा. 1 ऑगस्ट 2025 रोजी हा सिनेमा सगळ्या चित्रपटगृहात हा प्रदर्शित होतोय. हा सिनेमा बघणं म्हणजे एक फार मोठी ट्रिब्यूट आहे आपण स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी, कारण त्या गोष्टी जर आपण समजून घेतलो आणि सिनेमा मनोरंजक पण आहे. मी असं म्हणत नाही की नुसतं सामाजिक चळवळ असं नाहीये, तुम्हाला 10-10 मिनिटाला क्लायमॅक्स दिसेल या सिनेमामध्ये. टोटली तुम्ही बिलकुल 1.5 तास आहे ना बिलकुल हलू शकत नाही या सिनेमा. आणि सायकोलॉजिकली हा सिनेमा 5 तासाचा वाटतो, कारण एवढ्या डीप मध्ये हा सिनेमा आपण मेन्शन केलेला, तेवढ्या छोट्या छोट्या पॉइंट्सवर आम्ही वर्क केलेलं आहे. रोहित आहे माझ्या बरोबर, आम्ही इतक्या म्हणजे अक्षरशः 2 वर्ष जे आमचे काम चालू आहे पर एडिटिंग पासून ते आतापर्यंत आमचा असा प्रयत्न आहे की खास पिंपरी चिंचवडकर स्पेशल असा विषय करू शकतो आपण की सिनेमा PCMC मध्ये बनलाय या एरियात. याला मला वाटतं की जी उभारी मिळेल त्यानंतर, या सिनेमानंतर मला वाटतं खूप शूटिंग आपल्या एरियात त्यानंतर सुरू होतील असं मला वाटतं की. आणि एक आपण म्हणतो ना की जसं सैराट बनला होता बऱ्याच ठिकाणी, का करमाळ्याची तर खूप शूटिंग होतात, मला वाटतं ह्यानंतर डेफिनेटली आपल्या PCMC मध्ये खूप शूटिंग होणार आणि खूप रोजगार निर्माण होईल, यामध्ये खूप भरभराटी होईल आणि चांगलं नाव PCMC वेगळ्या तऱ्हेने जगाला जाईल. धन्यवाद.
मी जाता जाता इतकेच सांगेल की हा चित्रपट पाहिल्यानंतर 90% लोक कचरा करणार नाही, ही शुअरिटी माझी आहे. तर तुम्ही नक्की जाऊन 1 ऑगस्टला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन अवकारीका नक्की बघा.
मी आवर्जून याच्यामध्ये सांगू इच्छिते की आपल्याकडे VFX आपण काही वापरलेले नाहीयेत. जे काही चित्रपटाचं शूटिंग झालेलं आहे ते सगळं रिअल लोकेशन्स वरती झालेलं आहे. तर पिक्चरमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की सिच्युएशन काय आहे, ते बघूनच मला असं वाटतं की प्रत्येकामध्ये नक्की हा फरक पडेल आणि लोक खरंच कचरा करणार नाही.
कारण मोशी कचरा डेपो जो आहे आपला, त्या कचरा डेपोच्या टॉपवर जेवणाचा सीन केलेला आहे.
आपण बापरे म्हणतोय, आम्ही पण तिथं तेच म्हटलो ऍक्च्युअल मध्ये, कारण ती सिच्युएशन जी दिसते ना तिथं, म्हणजे ती कामं कशी करतात, कसा कचरा तिथपर्यंत गेलेले वगैरे. आणि एक सिंपल गोष्ट आहे, म्हणजे कोणती आपण कचरा म्हणजे नेमकं काय वेगळं काही नाही, त्या कचऱ्याचा एक ट्रॅव्हल आहे, तो कचरा एका ट्रॅव्हलनी एका ठिकाणी अवकारिकाच्या मार्फत तो एका ठिकाणी गेला पाहिजे आणि त्याची प्रोसेस होऊन जे आता तंत्रज्ञान सगळं झाले ना, त्या तंत्रज्ञानानुसार ते प्रोसेस होऊन ज्याचं काही विल्हेवाट होणार आहे ती विल्हेवाट झाली पाहिजे. पण काय होतं, ट्रॅव्हल आहे ना ती जात नाही, ती आपल्या रस्त्यात कुठेतरी अडकते, मग आपल्या मातीत मिसळते, त्याच्यामुळे त्रास व्हायला लागला. एक सिंपल गोष्ट आहे, ती फक्त एका ठिकाणाहून त्या ठिकाणी त्याला पोहोचवणे. त्यात सगळ्यात महत्वाचा दुवा म्हणजे कोण आहे, आपण आहेत, आणि त्यात खरे काम करणारे सफाई कामगार आहेत. तर तेवढंच आपल्याला करायचं इनडायरेक्टली, किंवा आपल्याला कुठेही फेकायचं नाहीये, ती गोष्ट योग्य पद्धतीने ठेवायची आहे, ती बरोबर त्या प्रोसेसला जाईल, जो काही आपला त्रास होईल तो त्रास होणार नाहीये. हा सिंपल मेसेज आपल्या अवकारिका सिनेमामध्ये आहे, तो 1 ऑगस्टला येतोय, तुम्ही नक्की बघा.
तर अवकारिका हा चित्रपट 1 ऑगस्टला रिलीज होतोय, तर तुम्ही सर्वांनी नक्की बघा. Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.